देशातील कोट्यवधी लोक दररोज रेल्वेने प्रवास करतात. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी रेल्वे हा सर्वोत्तम पर्याय मानला जातो. लोकल ही तर मुंबईची जीवनवाहिनी मानली जाते. तुम्ही देखील अनेकदा रेल्वेने प्रवास केला असेलच. रेल्वे आणि रेल्वे ट्रॅकची रचना बघता रेल्वेच्या ट्रॅकमध्ये खडी का असतात असा प्रश्न तुम्हाला केव्हा ना केव्हा पडला असेलच. खरं तर जेव्हापासून रेल्वेचा शोध लागला तेव्हापासूनच ट्रॅक दरम्यान खडीचा वापर केला जात आहे. यामागे विशेष असं कारण आहे. रेल्वेची एकूण रचना गृहीत धरून रेल्वे ट्रॅकची निर्मिती करण्यात आलेली आहे. ट्रॅकची निर्मिती करताना प्रत्येक बाबींचा काटेकोर विचार केलेला असतो. रेल्वेचा ट्रॅक दिसायला साधा असला तरी प्रत्यक्षात त्याची रचना तशी नसते. ट्रॅकच्या खाली कॉन्क्रीटचे स्तर असतात, त्याला स्लीपर असं म्हणतात. या स्लीपरच्या खाली खडी असतात, त्याला बलास्ट म्हणतात. या बलास्टच्या खाली मातीचे दोन थर असतात आणि सर्वात खाली जमीन असते. जेव्हा या ट्रॅकवरून रेल्वे धावते तेव्हा कंपनं निर्माण होतात, त्यामुळे रूल विलग होण्याची शक्यता असते. त्यामुळे कंपनं कमी करण्यासाठी तसेच रूल वेगळे होऊ नयेत यासाठी दोन रुलांदरम्यान खडी किंवा लहान अथवा मध्यम आकाराचे दगड टाकले जातात. जेव्हा रेल्वे रुलावरून धावते तेव्हा तिचा सर्व भार कॉन्क्रीटच्या स्लीपरवर पडतो. आजूबाजूला असलेल्या खडींमुळे कॉन्क्रीट स्थिर राहण्यास मदत होते. या खडींमुळे स्लीपर घसरत नाही. रेल्वेच्या रुलांदरम्यान पाणी साचू नये यासाठी देखील रुलांदरम्यान खडी टाकलेली असते. पावसाचे पाणी रुलावर पडल्यानंतर ते खडींमधून जमिनीत जाते, त्यामुळे रुलादरम्यान पावसाचे पाणी साचून राहत नाही. याशिवाय रुलादरम्यान टाकलेली खडी पाण्यात वाहूनही जात नाही. लोखंडापासून बनवलेल्या एका रेल्वेचे वजन सुमारे 10 किलोपर्यंत असते. केवळ ट्रॅक हे वजन पेलू शकत नाही. एवढ्या अवजड रेल्वेचे वजन पेलण्यात लोखंडाचे रूल, कॉन्क्रीटचे स्लीपर आणि खडी अशा सर्वांचा हातभार असतो. तसं पाहायला गेलं तर रेल्वेचं बहुतांश वजन या खडीवरच असतं. या खडीमुळे स्लीपर जागचे हलू शकत नाही. जर रेल्वे ट्रॅकवर अशी खडी टाकली नाही तर संपूर्ण ट्रॅकवर गवत आणि झाडं झुडपं उगवतील. असं झाल्यास रेल्वे धावण्यात अडचणी निर्माण होतील. त्यामुळे अडचणी टाळण्यासाठी रेल्वे रुलांदरम्यान खडी टाकली जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.